कांद्यांची पातींची संख्या वाढली.
बरं.
दुसरी गोष्ट म्हणजे पातीला असा कडकपणा आला.
मोजताय का पात?
पात
कोणती पण मोजा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा.
बारा. किती महिन्याचा आहे?
हा कांदा झाला पन्नास दिवसाचा.
पन्नास दिवसाचा झाला आहे. अशी ग्रोथ तुम्हाला ह्याच्या अगोदर कधी मिळाली होती का?
याच्या अगोदर अशा आम्हाला कधी ग्रोथच नाही भेटली. लईत लई नऊ आठ नऊ आठ नऊ शेवटपर्यंत असायची, शेवटपर्यंत पार ते अडीच अडीच तीन तीन महिन्याचे कांदा होत लईत लई दहा दहापर्यंत पातींची संख्या असायची.
शेवटपर्यंत. आज हां बरं हां बरोबर.
पहिल्यांदाच असा कांदा एवढा डेव्हलप झाला आहे. याच्या अगोदर मी रासायनिक कांदा करायचा ना, त्यावेळेस काय व्हायचं, झाड वाढायचं पण ते ग्रीनरी एवढी खास नव्हती निघत आणि मालाची क्वालिटीसुद्धा अशी म्हणजे दुय्यम दर्जाची असायची.
हां हां बरं. तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
माझे नाव बडे विश्वनाथ ज्ञानेश्वर, राहणार नगदवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
बरं. Mobile number?
माझा मोबाईल नंबर त्र्याण्णव सत्तर बावीस पंधरा अठ्ठावन्न.
बरं.
मी कृषीमहाधन या कंपनीचे सॉईल केअर, लिप बूस्टर आणि फास्ट ग्रो हे कांद्याला मी वापरले आहे.
हां वापरले. सॉईल केअर तुम्ही खालून दिलं ना?
हा सॉ सॉईल केअर मी खालून दिलं मुळ्यांना, मुळ्या चालण्यासाठी सॉईल केअर आणि लिप.
हां, खालून म्हणजे मुळ्यांना दिलं. हां, लिप बूस्टर खालून दिलं, मग त्याच्यामुळे तुमची हार्डनिंग दिसते, म्हणजे कडक झाली पात है ना, ग्रीनरी पण दिसते आणि शेंड्यापर्यंत कुठं पिवळसरपणा दिसत नाही है ना.
हो हो, हार्डनिंग चांगली झाली, कडक झाली. हो, नाही नाही,
आणि तुम्ही फास्ट ग्रो लिप बूस्टर आणि ओनियनची फवारणी घेतली का? ओनियन
वन इंची वन इंची मग फवारणी घेतली. हो.
ओनियनची पण घेतली, बरोबर. आता तुम्हाला ती फवारणी घेतल्यानंतर काय फरक जाणवते तुम्हाला?
आम्हाला ती फवारणी घेतल्यानंतर आम्हाला एवढा फरक जाणवला का झाडाला कॅनोपी, कांद्यांची पातींची संख्या वाढली.
हां बरं.
दुसरी गोष्ट म्हणजे पातीला असा कडकपणा आला.
मोजताय का पात?
पात
कोणती पण मोजा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा.
बारा. किती महिन्याचा आहे?
हा कांदा झाला पन्नास दिवसाचा.
पन्नास दिवसाचा झाला आहे.
हो.
अशी ग्रोथ तुम्हाला ह्याच्या अगोदर कधी मिळाली होती का?
याच्या अगोदर अशा आम्हाला कधी ग्रोथच नाही भेटली. लईत लई नऊ आठ नऊ आठ नऊ शेवटपर्यंत असायची, शेवटपर्यंत पार ते अडीच अडीच तीन तीन महिन्याचे कांदा होत लईत लई दहा दहापर्यंत पातींची संख्या असायची.
शेवटपर्यंत. आज हां बरं हां बरोबर.
पहिल्यांदाच असा कांदा एवढा डेव्हलप झाला आहे. आणि मी काय केलं त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बेसल डोसमध्ये आपली एकरी दहा बॅगी ॲग्रोधनच्या आणि तीन बॅगी याच्या वापरल्या,
हां. ॲग्रोधनच्या. हां. व्हायरसच्या घेतल्या का दाणेदारच्या घेतल्या?
दा दाणेदारच्या घेतल्या, हो, पॉवर किसान गोल्डच्या दहा आणि तीन असं तेरा बॅगा घेतल्या.
पॉवर किसान गोल्डच्या घेतल्या. बरोबर. तेराव्या घेतल्या. हां, हे किती क्षेत्र आहे?
हे आहे वीस गुंठा.
वीस गुंठे.
हो
आणि तुम्ही आता खतं वापरलेत नाही का, ह्याच्या अगोदर तुम्ही कांदा केला आहे नाही का, तुम्हाला फरक काय मेन जाणवतोय?
हां हां हो हो. याच्या अगोदर मी रासायनिक कांदा करायचा ना, त्यावेळेस काय व्हायचं, झाड वाढायचं पण ते ग्रीनरी एवढी खास नव्हती निघत आणि मालाची क्वालिटीसुद्धा अशी म्हणजे दुय्यम दर्जाचीच असायची.
हां हां. बरं बरं
माल असा चकाकीपणा, त्याची पत्ती बित्ती अशी आवळून नशी राहत, मग त्याच्यामुळं माल मार्केटला गेला का आपला माल गढूळ वाटायचा.
बरं. हां. बरं बरं.
तेव्हा चालू वर्षी असं वाटतंय आज झाडात ताकद असल्यामुळं झा मा मालाचं उत्पन्नही वाढणार आणि चकाकी पण राहणार.
हां. हो. मेन तुम्ही पोषणावर काम केलं आहे, म्हणजे मातीवर काम केलं आहे नाही का.
हां, मातीवर काम केलं.
मातीला तुम्ही ताकद दिली तर तुमचं पीक जोमदार येणारच आहे.
हो, जोमदार येणार. हा हो,
बरोबर. आणि आता एवढं टेम्परेचर आहे नाही का, एवढं टेम्परेचरमध्ये पण एकदम फ्रेश दिसतोय.
फ्रेश दिसतंय.
ग्रीनरी तर एवढी दिसतीये की कलर मारल्यासारखंच वाटते ते.
हा, कलर मारल्यासारखं.
हां है ना, कलर मारल्यासारखं दिसते.
नाही तर तुम्हाला सांगतो, आजूबाजूला प्लॉट सगळे असे वरून पिवळे झालेत, कुठं काय झालेत, पण आपल्या प्लॉटात हिरवागार लपलपीत आहे.
हां हां.
आणि मला हे मार्गदर्शन मोरे सर आहेत ना, बळीराजा कृषी सेवा केंद्र मा हा मोरे साहेब, त्यांनी मला दिलं ते.
मोरे साहेब. मोरे साहेब. बरोबर.
आणि हो, खतं मी त्यांच्याकडूनच घेतले.
म्हणजे खतं तुम्ही त्यांच्याकडून घेतली. बरं बरं. आता ते कुठे आहे त्यांचं?
मांजरवाडी, मा हा जुन्नर तालुका मांजरवाडी.
मांजरवाडीला, जुन्नर तालुका. बरं बरं.
हो.
आणि <laughs> आणि आता इथं शेजारचे शेतकरी प्लॉट बघत असतील नाही का?
हा, शे शेजारचे शेतकरी विचारतात मला, तुम्ही कोणती औषध मारली कोणती नाही.
हां हां
मी सांगत असतो त्यांना, मी कृषी महाधनचं जैविक आहे ना ते प्रॉडक्ट मी वापरले.
हां हां. ह्याच्या अगोदर तुम्ही इतर कंपन्यांची जैविक खतं वापरली नाही का, मग काय फरक आहे?
हा, वा वापरले ना. इतर फरक मग आता त्याच्यात याच्यात लय फरक आहे, म्हणून तर आम्ही हे कृषी महाधनची खतं औषधं वापरतो.
<laughs> बरोबर. नाही ते आहेच.
हां,
आता तुम्ही काय सांगाल मग शेतकऱ्यांना की बाबा
शेतकऱ्यांना मी एवढंच सांगू शकतो का उत्पन्नाच्या दृष्टीनं आणि खर्चाच्या दृष्टीनं कृषी महाधनची खतं औषधं ही परवडेबल आहे.
खर्च, हां, खता खर्चामध्ये किती फरक पडेल?
खर्चामध्ये जवळजवळ तुम्हाला सांगतो पन्नास टक्क्याचा फरक पडतो.
पन्नास टक्क्याचा खर्च पडेल.
हो, आता मी तुम्हाला सांगतो याला रासायनिकची फक्त एकच एकच बॅग टाकलेली, नाही तर तसं जर रासायनिक असतं तर मला चार पाच बॅगी टाकाव्या लागल्या असत्या.
बरं. हां, म्हणजे फक्त
मायक्रोन्यूट्रन, सिलिकॉन, परत दहा सव्वीस पोटॅश, पण याला हे फक्त जैविकच्या गोणी टाकल्यात आणि एक दहा सव्वीसची गोट बॅग.
हां हां हां. मग त्याच्या ह्याच्यावर तुमचं पोषण झालं, म्हणजे आपल्याला ते रिझल्टच दिसतोय, रिझल्टच दिसतोय तसा नाही का.
हा, पोषण झाले भरपूर डेव्हलप. हो,
ह्याला पोटॅशची गरज वाटते का?
हम्म. पोटॅशची गरज नाही वाटत, पण आता बघू आता पुढं आता काय होईल ते.
हां बरोबर.
हा, कारण का मुळीच एवढी डेव्हलप झालेली आहे का.
चालेल ना, चालेल. हां, बघताय का बघताय का?
हा
एखादा काढून कांदा. हा, छोटा आहे.
ते तुटलेत तो.
तुटलेत तुटलेत मुळे खाली.
हम्म. हे करू. हे मुळेच तुटले, सगळ्याच मुळे तुटले.
हां, खाली मुळे तुटलेत. हां बरोबर.
ते वल्ल असतं ना मग जास्त आले असते.
हो हो, वरती कडेला काढला ना तुम्ही.
हम्म.
चालेल, ठीक आहे. बाकी कांदा बघा की कसा आहे, है ना. क्वालिटी पण कशी आहे, है ना.
हम्म.
कांद्याची पात पण एकदम कडक आहे,
वाकडी नाहीच ना.
वाकडी नाही, <laughs> तलवारीसारखी उभी आहे कडक.
हा हा,
बरोबर, चालेल. सर तुमचं नाव, मोबाईल नंबर वगैरे सांगा.
किशोर भोर, मुक्काम पोस्ट चास, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर नऊ सात सहा तीन एक पाच दोन आठ एक सहा.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
अशी चकाकीने असं कडकपणा नाहीच वाटलं.
यंदा ऊस कांदा लेट उष्णता लवकर वाढायची म्हणून तो.
हा, नाही तर अजून तुम्हाला दहा दिवस तर थंडी असते सर, अजून पंधरा दिवस थंडी असते ना, पंधरा फेब्रुवारीपर्यंत कांदा म्हणजे कांदेच झाले असते.
हां
कमीत कमी पातीची संख्या ना माझ्या अंदाजाने ना तेरा चौदा तर सहज झाले इझी पार.
हां बरोबर.